हाय असं आता मी कामावनं घरी आलोय आणि घरी आल्यानंतर पिल्यासाठी मी काय आणलंय तर नक्कीच बघा. ह्या बघा, पिल्यासाठी आणली मी सायकल. आता बघा पोरी कशा उड्या मारतात त्या नुसत्या. आता मी सायकल घेऊन घरी जातो. मी अजून डबा माझ्या पैशाचं आहे. ह्या बघा पिशवी, कामाची पिशवी संगच आहे. पण म्हणलं पिल्या सहा महिने झालं सायकल मागत होता, पण आज सायकल म्हणलं काय पण करून द्या, आपल्याला घेऊनच जायचं आहे. आता बघितलं का ह्यांचे नुसते तुम्हाला सांगतो टुकुमुकू टुकुमुकू तुम्हाला सांगतो, इकडे तिकडे बघायचं नियोजन चाललंय या.
छान आहे.
काय आहे पिल्या? पिल्या काय आहे? कुणाची या?
अरे
हा तुझी? कुणी आणली? हा कुणी?
तुम्ही तुम्ही
इकडे बघ, कुणी आणली?
तुम्ही
चांगली आहे का? छान आहे का? आओ कशावर?
बस.
तुझ्या आईला तुझ्या का आयो अंगापेक्षा बोंगात मोठा झालाय.
अरे नीट बस की, नीट बस, माग सर.
ह्याच्यावर पाय ठेवायचा ह्याच्यावर. आता काय घर नाही गेडे. हा ना, हा ना पुढं. आता तुला स्पेशल माणूस लागन चालवायला.
दिदी वर तिथं पाण्याची पण बाटली
हा
दादा तर संत्रा घ्यायचं.
दिली, पाण्याची बाटली दिली.
पाणी प्यायला लय कटाळ फिटाळ आला तर पाणी फिनी प्यायचं आहो
इकडे बस, थांब किती
बर का.
किती छान आहे. ट्रिंग ट्रिंग नाही बाई आलं वाजवायचं.
आईला घंटी नाही लागा आली ह्याला.
ट्रिंग ट्रिंग ट्रिंग. ती बसवायची राहिली.
बोल.
हा
आमचं बॉल. ए दे ग त्याला बॉल दे.
इथं कोणी काय काढलंय ग?
काय ते चिकाचं आहे. ती पोळी काय
बर सायकल कस काय काय तू माझं तर अजिबात कौतुकच करा नाही बघ. सायकल आणली फिनली काय जापना झाला.
मग त्याला सायकल आली तिकडं, मला काय धपका द्यायचा काय मग?
कितीला कितीला आणली? कितीला भेटली?
मग काय करायचं? तुला कौतुक आहे का?
कितीला आणली?
मग बघितली की आता.
कान फाड फोडीन.
कितीला भेटली मग ती तर?
काय हा
उतडावा.
उतरावा उतडावा उतडा.
उतर. आपा गेलं काय?
हा
कवा?
पाच वाजता.
पाच वाजता गेलो होय.
ना
हम्म
हा धडकायची तशी.
मला बी येते, मला बी येते,
नीट हाना, नीट वापरा, नाहीतर सामान लावा इकडे तिकडे सायकलीचं.
मला. तिला नाही. ए, दळण दे आई, दळण दे.
काय सायकल न्यायचंय काय?
बास की मग किती येतात नखर.
अगं सायकल ती म्हणते सायकल दळण न्यायचंय.
त्याच्या कुठे मांडायचं दळण?
वर
माग काय आहे? तर एक बाटली तर बसती का पाणी?
पोरे काय करती या?
महाग बस.
पडन लागन.
नाही ओढ न्यायची
इथे ये ग.
तुला ए पोरा पोळी खायची दुसरं बाजार खायला लागली.
ए किती इथं थांबा. ए थांब की पोरा, थांब थांब इथं
काय?
थांब चको.
इथं दोन मिनिटं थांब, फोटो काढायचा आहे, फोटो काढायचा आहे, थांब.
थांब पिल्या.
तिला वर बघ.
पिल्या तर काय पिल्याच्या नादातच आता पिल्याला कुठं तवा सुचतंय काय.
पिल्या मला दिले नाही एकदा खेळ. आता मोबाईल नाही काय नाही.
आता मोबाईल मागायचा नाही, मोबाईल मागायचा नाही आता. मोबाईल मागितला की चीची.
कितीला भेटली म्हणते मग ते धरणं तर कितीला?
हा ती लय मागायची सायकल, ती विचारू नको, विचारू नको.
पिलो तुला ह्याच्यावर बसू.
मग तुम्ही कामाला गेलता का सायकल आणायचं?
पिल्या मला एकदा खेळ दे.
काय नियोजन आहे इथं?
पिल्या दिले काढलंय.
कुरडया करायचे त्या.
तुला येतात काय?
मग शिकाय नको का तुला येते ते काय?
बघा बरं पापड्या केल्यात की आता.
हा
शिकाय नका.
पापड्या बघा बरं किती केल्यात.
कुठे?
तिला तिथनंच आला होता.
अलग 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 इकडं तर पापड्या लय केल्या त्या. कशाच्या आहेत ग त्या पापड?
तांदळाच्या.
शंभरच्या वर आहेत त्या.
मोपल्या काय? कोणी मोपल्या?
दोनशेच्या वर आहेत. दोनशेच्या असते दोनशे
नीट सांग एक आकडा कुठला तरी.
शंभरच्या वर आहेत.
शंभर पर्यंतच मोजले त्या, वर नाही काय मोजले.
शंभरच्या वर म्हणजे किती?
शंभर वर मोज.
शंभर पर्यंत मोपल्यात वय.
अगं इथं शंभर आहेत नाना.
इथं काय चाललंय आईचं नियोजन? मला दे की एक.
ए पिल्या थांब. घरात ये आपण तुला मी खेळत या. अगं घरात
काय मोबाईल बराबर लागला नाही,
बस
सगळं काळ भंगार अंधारच दिसतोय.
तिथं. हे भिंगवायचं असं पिल्या. बघ मी कसं खेळते बघ.
त्या हळूहळू शिकत असतो, लगे लगे नसतो शिकत.
असं भिंगव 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 की.
तुम्ही दोघी जणी आता त्याला सायकल शिकवा.
मग काय करणार आहेत त्या?
का छकुला सायकल येते पण ही चाक आहेत म्हणून येते, पण ही चाक नसल्यावर नाही येत.
हम्म, चाक नसल्या पडतो मग.
हम्म. माऊलीची पण गाडी अशीच आहे, फक्त त्याला चाक नाहीत खालची.
जर का
काय?
पिल्या मी आता खेळू का?
बोल की तिकडे तोंड कर.
हा हाय की ह्यात घ्या की अजून.
एकदा मी खेळू का?
घागर आणली नाही तुम्ही?
एकदा बघ मी कसं खेळते.
घागर
गाडी
होय. पाणी भराय काय नाही.
त्याची एकट्याची त्याची
काय झालंय?
चाललंय राडा घेऊन काय?
धप्पा.
अरे अरे अरे
वड वड माग. चको घरात ठेवला ग सायकल त्याला.
हात लावू नको.
होय.
पिल्या घरात केळ घरात काय
दीदी काय म्हणते लय फोन हात लावू नका.
तुम्ही कामावर कधी आलाय? किती वाजता सुटला?
आ
कामावर
सुटलं की सुटलो असं सायकल आणाय गेलो जेऊरला.
कुठं? आणि इकडं फोन व्यस्त लागतोय.
किती चार वेळा फोन केलं,
किती वेळा फोन केला तुम्हाला?
किती वेळा फोन केलाय?
चार वेळा फोन केलं.
सकाळ जर फोन केलाय का तुला माहिती आहे ना मी किती वाजता घरी येतो. तो का फोन केला नाही मला, म्हणून मी फोन उचलला नाही.
काय नकर नका करू उगं.
काय नकर नका करू. हं?
साडेपाच वाजल्यापासून दीदी पोरं वाट बघते ती.
दहा पंधरा मिनिटं जरी उशीर झाला तर लगेच फोन मला पाहिजेत, पण तुझा फोनच आला नाही, त्याच्यामुळे मग म्हणलं आता हिला काय काळजी नाही आपली, आपण उचलायचाच नाही फोन.
असं होय होय,
मी असं ठरवलं होतं.
दररोज तसं ठरवत जावा तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
हा हा काय राहून दे की कागद.
ती कागद नसतं काढायचं, ती घाण होती सायकल पिली आपली, घाण होती,
बर काढ काढ की मागचा कागद राहून दे की, काढ काढ.
घाण होत. पिला पाणी प्यायचंय का? पाणी प्यायचंय? पाणी.
खालनं फाडायचं असं, खालनं लगेच फाटतं या. ती राहून दे की पोरे, ती कशाला वडली लगेच,
ती ना कागद फाडू, ती नका फाडू, ही नका फाडू.
आणि सगळंच एकदा चुरायचंय काय नीट? सगळं चुरायचं
कशाला राहून दे किती.
आणि मनी मग चुरू थोडं थोडं घेऊन
काढलं ना आता ही.
तो कान फाट फोडीन मग.
टाकू कशात?
आणली ना सायकल गप्प.
पाटीच घेतली दिदे.
अहो.
ती टाकायची मोठी
सहा महिने झालं पोर सायकल मागतंय, सहा महिने झाले. हाय का कोणाच्या मनात ध्यानात?
ए खाली कुठे हात ती ह्याला बांधायचंय.
होय ग. ए खाली कुठं हातारती, ती तिकडं हातार की वर.
अ, मग माहिती
हा चिक कोणी कोणी केलाय, कोणी कोणी भातवड्या कुरवड्या उन्हाळ्याचं चालू केल्यात सांगा करायला.
ते चाळण आणली.
इथं तर आमच्यात तर मॅडमने चालू केल्या त्या.
कुठली?
लोकांच्या झाल्या खाल्ल्या.
अ,
लय हुशार आहे कोमल, बघितलं का? हा हे चालू केलंय, बघितलं का? हा का
आई कुठली चाळण?
तिथं हाय घरात. अहो थांबा की.
आ त्याच्यात
<laughs> काय झालं?
काय
काय नाही.
अब मी एक सांगा की लकांनो.
चिवचंद्री बघितली का तुझं?
तिथं आलती की दगडात.
चिवचंद्री बघितली का? मला मित्रांनो चिवचंद्री कुणी कुणी बघितली मला नक्की <laughs> कमेंट करून सांगा. वर्गात कोणाकोणाच्या शाळेत वर्गात चिवचुंद्री असायची मला नक्कीच कमेंट करून सांगा. चिवचुंद्री
तिथे का चुचुंद्री?
चुचुंद्री.
चुचुंद्री नाही, चुचुंद्री असते.
चुचुंद्रीच की मग चुचुंद्री.
हा
ऐ चुचुंद्री आहे तो चुचुंद्री बघितली का?
हाय हा होय हाय इथं पळती गटारात.
होय चुचुंद्री कुठे? अगं ती काय चुचुंद्री झाली होय. वर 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 अशी पक्षाने उडती त्याला म्हणतात चुचुंद्री. वर्गात शाळेत असते बघ.
आता ती मोबाईल मध्ये आपल्या चॅनल वर बघणारे सांगते आणि उडणारे कुठं चुचुंदरी असते का?
आम्ही वटू आगोळ बघितली.
असते.
वटू आगोळ बघितली.
तर मित्रांनो, असून द्या, कशी बशी पिल्याला सायकल आणली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.
कुठं हात भरलं दोन्ही.
मग नुसतं बाय करायला काय तवा काय होतंय त्याला?
अहो ही खाली येत आहे लगेच वगाळ ह्याच.
हा कर, बाय कर लवकर तो.
हा बाय.
नीट कर की अग.
अहो वगळ येतोय खाली हाताला.
असं वर हात घे.
हा, मग ते टाकेन तुमच्या अंगावर.
बाय कर, बाय कर.
हा बाय.
बाय बाय कर एकदा.
बाय.
बाय म्हण, बाय म्हण क्या ग. बाय म्हण की, बाय म्हण, बाय बाय म्हण, बाय.
हा बाय.
हा चला.